जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
हा सर, काल लालवाडीमध्ये म्हणजे कर्जमाफी संदर्भात म्हणजे जाहीर सभा होती सर आणि त्यामध्ये बच्चू कडू यांचं म्हणजे एक आंदोलन चालू होतं, त्यामुळे त्यांना बोलवण्यात आलेलं होतं सर आणि तुम्ही देखील त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण भाषण केलेलं आहे आणि नक्कीच सर आपण ते चॅनलवर अपलोड देखील केलेलं आहे आपल्या चॅनलवर, Marathi Sanchar चॅनलवर.
हं. हं, हं.
तर नक्की प्रत्येक शेतकऱ्यांनी बोलावं.
हं, हं.
सर, आपण अंदाज घेण्यापूर्वी आपण त्या संदर्भात थोडंसं बोललं तर आम्हाला चांगलं वाटेल सर.
नक्कीच. अ, काय झालंय, अ, काही जण याला राजकीय दृष्टिकोनातून पाहतील आणि काही जण याला शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून पाहतील. बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे. पण माझा अनुभव म्हणजे मी त्या भाषणाला जाण्यापूर्वीच बऱ्याचशा विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्यात, कोणी थोड्या वेगळ्या केल्या, कोणी कोणी पॉझिटिव्ह केल्यात. पण एक जर आपण पाहिलं ना तर अ, बच्चू भाऊने एक चांगला मुद्दा हाती घेतला आणि तो चांगला उचलून देखील घेतलेला आहे.
हो सर.
हं?
हो सर.
आणि आपण हवामान अभ्यासक असल्यामुळे ह्या गोष्टी खरं तर पडायला नाही पाहिजे, पण एक विषय असा येतोय की ह्या गोष्टीशिवाय शेतकऱ्यांचं भलं देखील होणार नाही आहे.
हो सर.
आपण शेतात पिकवतो, आपण मार्केटमध्ये नेतो, आपला तिथपर्यंत हे, पण आपल्या पिकांचा आणि आपल्या भाववाढीचा संदर्भ हा राजकारणाशी येतो म्हणजे येतोच.
हो सर.
आपल्या डोळ्यासमोर, आपल्या समोर आपल्या पिकाचे रेट पाडले जातात किंवा करता लावला जातो. हं? आणि कंपन्या असतील मार्केटमध्ये, आपल्या मोबाईल कंपन्या देखील असतील, बारा महिन्याचे तेरा महिन्याचा आपला विचार करून घेत आहेत. म्हणजे सगळी लुटमार चालू आहे सगळ्या गोष्टीची. तर आपलं देखील कुठेतरी एक व्यासपीठ हवं आहे, आपल्याला देखील शेतकऱ्यांची कुठेतरी एकी हवी. त्या संदर्भात बोललोय ना, आपला शेतकरी समृद्धी मिशनचा देखील विषय तिथे मी मांडला आहे. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत.
हो सर. आणि
आपण आज पहिले अंदाज घेऊयात, जेणेकरून शेतकऱ्यांना त्या गोष्टीची माहिती मिळून जाईल.
हा सर, नक्कीच. आणि तुम्ही अतिवृष्टी जे म्हणजे पूर परिस्थिती निर्माण झालेली त्या भागातील समृद्धी शेत शेतकरी मिशन मार्फत तुम्ही म्हणजे अनेक शेतकऱ्यांसाठी तुम्ही मदत म्हणजे एक प्रकारे सहकार्य करत आहे त्या समृद्ध मिशन अंतर्गत.
हं, हं. हं.
नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी सर शंभर रुपयापासून दोनशे, कोणी पाचशे, कोणी दोन हजार अशी मदत केलेली आहे सर.
हं, हं. हं.
नक्कीच नक्कीच खूप मोठं कार्य केलेलं आहे.
नक्कीच, नक्कीच. हो, चालेल. आता पहिले अंदाजाकडे वळूयात.
हा सर, नक्कीच अंदाज.
आज आहे चार तारीख आणि चार तारखेमध्ये महाराष्ट्राच्या ज्या काही तुरळक भागांमध्ये जे काही पाऊस पडतोय तशा पद्धतीचा आहे. त्यात लातूर, बीड, नांदेडचा तुरळक भागांचा समावेश आहे. सर्वदूर आणि शंभर टक्के व्याप्ती नाही आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भामध्ये वाऱ्याचा जोर हा वाढणार आहे असं सुद्धा. त्यामुळे पावसाचा जो काही जोर आहे तो राहणार नाही आहे आणि पाऊस गेल्यास जमा आहे, पण जसा पाऊस गेल्याच्या नंतरही पडत असतो त्या पद्धतीने कुठे मोठे तो पडतो आहे. सोयाबीन काढणाऱ्या शेतकऱ्यांना फक्त एवढी विनंती आहे, तुम्हाला दिवसा याचा त्रास होणार नाही. तुम्ही चारच्या आणि पाचच्या नंतर जसं झाकून येतं सोयाबीन तसं झाकूनच यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची जी काही पाच तारीख आपण सांगितलेली आहे त्या पाच तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, तर त्याचबरोबर जे काही अकोला अमरावती आहे या भागातही काही ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
त्यात लातूरचा, कुठे सोलापूरचा, अहिल्यानगरचा मोजक्या ठिकाणी, पण नागपूर चंद्रपूरचा बऱ्याच ठिकाणी समावेश राहील. आणि हा पाऊस पश्चिम महाराष्ट्राला फारसे अडथळे देणार नाही आहे. आणि पुढच्या नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये आपण जे काही शेतकरी हरभरा पेरण्यासाठी गारव्याच्या बद्दल बोलत आहेत, तर सध्या दहा तारखेपर्यंत हे जे काही ढगाळलेलं आणि उष्णतेचं वातावरण आहे हे कायम आहे. पण दहा तारखेनंतर हळूहळू पंधरा तारखेपर्यंत सकाळ आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ होत जाईल, जशी आता थोडीफार झालेली आहे वाढ. तर ती बावीस ऑक्टोबर जी काय आपण मागच्या महिन्यातच फायनल केलेली डेट आहे, तिथून पुढे तुम्हाला हरभरा वगैरे काढायला, आपलं सॉरी पेरणीला चालेल त्या दिवसानंतर.
हो सर. नक्कीच हे जे
दहा तारखेपर्यंत हे खराब वातावरण राहणार आहे. सात तारखेला संभाजीनगरमध्ये देखील थोडं पाऊस पावसाचं वातावरण होणार आहे सात तारखेला सुद्धा. तुम्ही हे दहा तारखेपर्यंत असंच ढगाळलेलं गरमीचं उष्णतेचं वातावरण असणार आहे, पण सर्वदूर नाही आहे. तुम्ही ज्या आभाळाला घाबरताय ना ते आभाळ आता नाही आहे.
हो सर, नक्कीच. शेतकऱ्यांच्या तीच भीती आहे सर की जे पूर आले बाबा, अगोदर जसा पाऊस झालेला आहे म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत, त्यामुळे शेतकरी घाबरलेले आहेत सर. तर नक्कीच काही घाबरण्यासारखं यामध्ये काही कारण नाही.
कारण काहीच नाही. दक्षिण भारतामध्ये हा पाऊस होतोय, कर्नाटकमध्ये वगैरे भागांमध्ये पुढच्या काळामध्ये सुद्धा. आणि आता जे काही वातावरण आहे ते देखील स्वच्छ होणार आहे. मान्सून पूर्णपणे मागे सरकलेला आहे. अकरा तारखेपासून तो दहा तारखेपासूनच, मी दहा तारखेच मागे क्लिअर केली आहे. खरं तर तो सात आणि आठलाच पूर्णपणे महाराष्ट्रातून माघार घेतोय. जे काही विदर्भामध्ये चालू आहे ते सुद्धा आठ नऊ तारखेच्या आसपास ते निघून जाणार आहे.
हो सर, नक्कीच सर.
नक्कीच
शेतकऱ्यांनी सात सप्टेंबरपर्यंत म्हणजे असंच वातावरण राहणार आहे ढगाळलेलं आणि उष्णतेची लाट राहणार आहे यामध्ये भरपूर. तर नक्कीच आपण मजूर असू, शेतमजूर असू, नक्कीच त्यांनी आपल्या जीवाची काळजी घ्यावी, म्हणजे व्यवस्थित हाताळावं असं माझं म्हणणं आहे सर.
नक्कीच नक्की. चालेल, नक्की दादा. जय शिवराय.
तर जय शिवराय.